हा, माझं नाव पूजा जगताप. मी इकडं माधवबागमध्ये माझ्या आईच्यासोबत आले होते. माझ्या आईला बीपीचा त्रास आहे. तिच्यासोबत ॲक्च्युली मला यायचं नव्हतं, खरं सांगितलं गेलं तर. मला जबरदस्ती केलेली होती, पण चांगली गोष्ट आहे ती जबरदस्ती झाली. माझे इथं मी इथं PCODसाठी आले होते. माझं वेट खूप जास्त होतं. I was 86, 89 आणि एवढ्यात एका आठवड्यामध्ये ह्यांनी माझं वजन 3 किलो आणि कमी झालं आहे. I feel much lighter, I feel much healthier. माझ्या स्किन ग्लो जास्त आला आहे. अँड मला माधवबागची माहिती माझ्या ऑब्व्हियसली माझ्या आईकडून, पण माझी मावशी इकडं आली होती. तिचा एक्सपिरियन्स खूप चांगला होता. तिने मला सांगितलं होतं, तू जाऊन बघ, काही नाही तर एक एक्सपिरियन्स घे फक्त, म्हणून त्याच्यासाठी मी इथं आले होते. आणि इकडचा स्टाफ खूप प्रेमळ आहे, खूप हसमुख आहे, सगळे खूप प्रेमाने वागतात. आणि इकडं आत्ता तरी ह्या बॅचमध्ये मी सगळ्यात लहान असल्यामुळे माझा लाडही खूप झालेला आहे सगळ्यांकडून. इकडचे डॉक्टर्स खूप हेल्पफुल आहेत. सगळ्या डाऊट, सगळ्या क्वेरीज, की रात्रीचे वाजता, म्हणजे कितीही वाजता फोन वगैरे करा, they are always available. आणि ओव्हरऑल माझा एक्सपिरियन्स खूप चांगला होता. आणि या
काय इम्प्रूव्हमेंट झाली तुम्हाला?
मी इम्प्रूव्हमेंट म्हणजे माझं वजन जेव्हा मी आले होते तेव्हा 89 होतं आणि आत्ता एका आठवड्यात मी 3 kgs कमी केलं आहे. माझी स्किन जास्त ग्लो करते आहे. I am feeling much fitter, much lighter. म्हणजे माझ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट जास्त आहे. मी एखादे दोन राऊंड्स जास्त मारते आहे गेले 2-3 दिवसात. सो हा, हे इम्प्रूव्हमेंट्स आहेत.